नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपण गेल्या दोन व्हिडिओपासून सांगतोय की छत्रपती संभाजीनगरला पाऊस नाही. आता सध्याच्या कंडिशनला छत्रपती संभाजीनगर व महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण झालेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, हे जे ढग आहे हे सिरोक्युम्युलस ढग आहे. मेंढीच्या केसांसारखे खवल्या खवल्यांचं किंवा एखादं धरण आटल्याच्या नंतर मातीचे जसे खवले खवले पडतात त्या खवल्याप्रमाणे किंवा माशांच्या आतडीसारखं किंवा माशांसारखं दिसणारं हे ढगाळ वातावरण, म्हणजे या ढगांना आपण सिरोक्युम्युलस ढग असे म्हणतो. या ढगांमध्ये बर्फाचे बाष्पकण असतात आणि या मध्ये पाऊस हा पडत नसतो. पण एखादी सिस्टम जर यायची असली तर या ढगांमध्ये हे ढ ढग निर्माण झाल्याच्या नंतर त्या सिस्टमच्या पूर्वी असे ढग निर्माण होत असते, पण ती सिस्टम महाराष्ट्राकडे येणार नाही. त्यामुळे हा जो हे जे ढगाळ वातावरण झालेलं आहे हे सिस्टमच्या आव सगळ्यात बाहेरच्या लेयरमध्ये अशा ढगांची निर्मिती होत असते किंवा आपण रेवटं जे म्हणतो त्या ढगांची सुद्धा काही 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 ठिकाणी निर्मिती झालेली आहे. रेवटं किंवा सिरस ढगाचं किंवा सिरोक्युम्युलस ढग या ढगांची निर्मिती सध्याच्या कंडिशनला महाराष्ट्रात आपल्याला बऱ्याच ठिकाणी बघायला मिळत आहे. पण यामध्ये पाऊस नाही, घाबरण्याचं कारण शेतकऱ्यांना नाही, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. इकडे ढगाळ वातावरण आणि आभाळ लाल झालेला आहे. बरेच हवामान तज्ज्ञ पण सांगताय की आभाळ लाल झाल्याच्या नंतर पाऊस येतो, पण अशी शक्यता ही महाराष्ट्रात नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना एवढं घाबरायचं सुद्धा कारण नाही, कारण की हे जे ढगाळ वातावरण आहे हे सिरोक्युम्युलस ढग आहे. हे जवळपास भूपृष्ठभागापासून वीस हजार फुटावर, अठरा हजार फुटावर, जवळपास पंधरा हजार फुटांच्या वरतीच असतं. म्हणजे पाच किलोमीटरच्या वरती हे ढगांची निर्मिती होत असते आणि दर तीनशे पन्नास मीटरवरती गेल्याच्या नंतर एक अंश सेल्सिअसना टेम्परेचर कमी होतं आणि जवळपास वीस हजार फुटापर्यंत जर म्हटलं तर टेम्परेचर हे मायनसमध्ये असतं. त्यामुळे ये हे ढग जे असतात हे जमा होतात आणि याच्यामध्ये बर्फ जमा होतो, थोड्या भस्म बर्फांचे सूक्ष्मकण असतात आणि यामध्ये पाऊस पडत नाही आणि पावसाचे संकेतही यामध्ये नसतात. पण एखादी सिस्टम जर मोठी सिस्टम यायची असली तर हे ढग मात्र निघत असतात, पण अशी सिस्टम महाराष्ट्रावर नाही. कमी दाब हा महाराष्ट्रावरती नाही, मराठवाड्यावरती नाही, छत्रपती संभाजीनगरवरती नाही, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. छत्रपती संभाजीनगरला पाऊस येणार नाही.
एखाद्या ठिकाणी सूक्ष्म जलकणांचा पाऊस हा पडू शकतो. मग त्यामुळे आपण आपलं एखादं पीक जर निघालेलं असेल तर त्याला झाकून ठेवायचं आहे, काळजीपोटी झाकून ठेवायचं, पण पाऊस येणार नाही याची आपल्याला शाश्वती आहे. आणि बघा शेतकरी मित्रांनो, मग हे ढग निघाले, या ढगांचं काय होणार असा बराच बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न असतो. तर बघा, हे ढगांमध्ये सूक्ष्म असे बर्फकण असतात आणि याला हे बर्फकण थंड वातावरण, आता सध्याच्या कंडिशनला थंड वातावरण आहे, रात्री आणखी थंड वातावरण होतं आणि तेव्हा ह्या याचं सूक्ष्म जलकणांमध्ये रूपांतर होतं आणि धुई येणं, धुकं येणं आणि सकाळच्या सत्रात वदड येणं अशा प्रमाणात याचं थोडं फार प्रमाणात असा इफेक्ट होत असतो. त्यामुळे इथून पुढे एक दहा आठ ते दहा दिवस असं दूषित वातावरण असेल, अधूनमधून ढग येतील, सरसगट ढग राहणार नाही याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. अधूनमधून ढग येऊन थोडं दूषित वातावरण होणार आहे, त्यामुळे आपल्याला फवारणीची गरज पडणार आहे आणि कांद्याचं रोप असेल अशा याच्यावरती आपल्याला फवारणीची गरज पडणार आहे. त्यामुळे सध्याच्या कंडिशनला एक आठ ते दहा दिवस हे दूषित वातावरण राहणार आहे. सध्याच्या कंडिशनला छत्रपती संभाजीनगरला पाऊस नाही याची शेतकऱ्यांनी नोंद घ्या. धन्यवाद.